आताच्या घडीची मोठी बातमी समोर आली आहे. ज्येष्ठ पत्रकार निखिल वागळे यांच्या गाडीवर भाजप कार्यकर्त्यांनी हल्ला केल्याची माहिती समोर येत आहे. भाजप कार्यकर्त्यांनी निखिल वागळे यांच्या गाडीच्या काचा देखील फोडल्या आहेत. तसेच त्यांच्या गाडीवर शाईफेक देखील करण्यात आली आहे. संबंधित प्रकारामुळे एकच खळबळ उडाली आहे. पुण्यात वातावरण आता चांगलंच तापलं आहे. पोलिसांकडून कार्यकर्त्यांची धरपकड देखील सुरू आहे. निखिल वागळे यांच्याकडून पुण्यातील साने गुरुजी सभागृहात निर्भय बनो कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमाचे मुख्य आकर्षण वागळे यांचं भाषण होतं. मात्र या सभेला उधळून लावू असा इशारा भाजपाने दिला होता. त्यानंतर आता कार्यक्रमस्थळी भाजपाकडून या सभेला जोरदार विरोध करण्यात आला. खंडूजी बाबा चौक येथे निखिल वागळे यांच्या गाडीवर अंडी आणि दगडफेक केली गेल्याची माहिती समोर येत आहे.